अमरावती जिल्ह्याचं नामांतरण करून अमरावती जिल्ह्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव द्यावं असा ठराव सर्वपक्षीय नेत्यांनी राज्य सरकारकडे पारित करून पाठवावा अशी मागणी रिपब्लिकन पार्टीचे खरात गटाचे अध्यक्ष सचिन खरात यांनी अमरावतीत पत्रकार परिषदेत केलेली आहे. अमरावती जिल्ह्यातील पांढरी खामणपूर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाच्या प्रवेशद्वारावरून आंदोलनाला हिंसक वळण लागलेलं होतं. त्या अनुषंगाने सचिन खरात हे अमरावती दौऱ्यावर होते. अमरावती जिल्ह्यात दलित अत्याचाराच्या घटना वाढत आहेत, तर त्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, त्यांच्या नावाला विरोध होत असेल तर अमरावतीचं नामांतरण करावं व अमरावतीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं नाव द्यावं अशी मागणी यावेळी सचिन खरात यांनी केलेली आहे.
ते केलं की ठरावच आता दोन दिवसापूर्वी रद्द करण्यात आला नाही ग्रामपंचायतनी. याचा अर्थ ही मनुवादी मानसिकता आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मी तेच सांगितले, देशाचं संविधान लिहिले, लोकशाही दिली. जर असं होत असेल तर हे चुकीचं आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील साहेबांना आम्ही सांगू इच्छितो की उलट या ठराव पास झाला पाहिजे राज्य सरकारचा आणि अमरावती जिल्ह्याने सुद्धा सर्व पक्षांनी एकत्र येऊन ठराव पास करा की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जिल्ह्याला नाव देण्यात यावं, जर असं गावात कृत्य घडत असेल तर.
जसं अहमदनगरला अहिल्यानगर.
अमरावतीला आमच्या पक्षाची मागणी आहे की अमरावती जिल्ह्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो विचार आहे की समानतेचा विचार, बाबासाहेबांनी देशाचं संविधान लिहिलेलं आहे, लोकशाही दिलेली आहे, प्रत्येकाला समान अधिकार दिलेला आहे आणि अमरावती जिल्ह्यामध्ये दलित अत्याचाराच्या घटना घडताना दिसत आहेत. म्हणूनच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया खरात पक्ष हा महायुतीचा घटक पक्ष आहे आणि आम्ही अमरा-, अमरावती जिल्ह्याला संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्यात यावं अशी मागणी करत आपल्या माध्यमातून करत आहोत.
अशाच वेगवान घडामोडी पाहण्यासाठी आताच आमच्या Janvikas News चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा रोज अपडेट.